नमस्कार मित्रांनो, समाधान काळे शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज जाणून घेणार आहे आपण 10-26-26 खताचे फायदे. चला तर मग नायट्रोजन हे 10%, फॉस्फरस हे 26% आणि पोटॅशियम हे 26%. याचे गुणधर्म पूर्णपणे पाण्यात विरघळणाऱ्या स्वरूपाचे फॉस्फरस, ज्यामुळे पिकाची गुणवत्ता आणि उत्पादन वाढवण्यासाठी मदत करते. यात तीव्र प्रमाणात पोटॅशियमचा समावेश आहे, जे वनस्पतीमध्ये रोगप्रतिकारक शक्ती निर्माण करण्यास मदत करते. मातीचा पोत सुधारते, मजबूत मुळांच्या माध्यमातून वनस्पतीची पोषण शोषणाची क्षमता सुधारते. निरोगी पिकाच्या वाढीसाठी आवश्यक असलेले पोषण तत्वे शोधून घेण्यासाठी प्रक्रिया वाढवते. पोषक तत्वाचे उत्पन्न सुधारते आणि पोषक तत्वावर नुकसान प्रमाण कमी होते. पीक उत्पन्नात 10% ते 15% वाढ होते. मातीची जडणघडण आणि पोषक सुधारते, वाढते. वनस्पती वाढीसाठी आवश्यक सेंद्रिय कर्ब आणि खनिज पदार्थ समृद्ध मातीमध्ये पोषणद्रव्ये साठवून ठेवते आणि आवश्यकतेनुसार मुळांच्या सान्निध्यामध्ये पोषण उपलब्ध करते. पोषक तत्वाचे पोषण वाढवते. मातीमध्ये उपयुक्त सूक्ष्म जीवाणूंची संख्या वाढवते. बियाणांच्या आवश्यकतेमध्ये वाढते. मजबूत आणि
या खताचा वापर आपण फुलधारणामध्ये पण करू शकतो आणि फळधारणामध्ये पण करू शकतो. पीक मजबूत आणि अधिक जोमदारमुळे वाढते. पीक अवक्षणास चांगला प्रतिकार करते.
आपण याचा वापर कोणकोणत्या पिकामध्ये करू शकतो? ऊस, कापूस, भुईमूग, सोयाबीन, द्राक्षे, डाळिंब, केळी, भाजीपाला, कडधान्य पिके अशा प्रकारे आपण 10-26 खताचा वापर करू शकतो. माहिती आवडल्यास शेअर करायला, लाईक करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू.